बाबा, तुमचा आशीर्वाद घ्यायला.
हो. तुझ्या काय वारवले होता गेल्या येतच काय जातच काय, लोकांचा करा नाही तर निदस काय.
का काय झालं?
काय झाला?
अहो, पाणी भरायचं अजून शिल्लक आहे, पाणी भरायला जाते.
गेल्या काय आयुष्यभर पाणीच भरीत नव्हतं का का?
पाणी सर्वात महत्वाचं आहे.
सकाळी उठलास काय पहिला पाण्यात जाता आणि तुझं माका संशय येता, तुझं संशय येता, उठला काय पहिला पाण्यात, पाण्यात किती बेला करा.
संशय, संशय, आणि तो देखील माझ्या बाबतीत
तुझा म्हणजे तुया काय मोठा काय धुल्ले धुल्ले
आहे आहे, आणि यावर तुमचा विश्वास असायलाच हवा.
असा असा देवा शकतो पण माझा तसा बरा अजिबात वाईट बघत नाही.
बाबा, मी पाणी भरायला का जाते?
काय
अहो, पाणी हे सर्वात महत्वाचं आहे आणि पाण्याशिवाय कोणतंच काम होत नाही.
हा आणखी तुका काय कामात नाही घरात काय?
हो, घरातील कामं कोण करतं मग?
हो
सगळी कामं मलाच करावी लागतात.
सगळी म्हणजे काय डोंगर परत काय घराकडे नाही विचारत.
डोंगर कशाला? जेवण करायला हवं, धुणी धुवायला हवी, तेल कचरा करायला हवं, पाणी भरायला हवं, सगळी कामं मलाच करावी लागतात.
हा होय तर साधारण जवान काय गावातल्या लोकांचा खर्च घराकडे जणांचा आहे का?
गावात
मेल्या घरात आम्ही इनमिन दोन माणसं आणि जवान जवानचा कसला
दोन माणसांचा जेवण काय कमी असतं?
होय तर पिठी आणि भात कमी काय ना तेव्हा शपथ. आणि पिठी केल्यानंतर धर मीठ घातल्यानंतर भमलेलो मसालोच नसतो.
ओ ओ
तेव्हा शपथ चढू करता आणि खावता येता सून झाल्या गाळी मारतो तेव्हा त्या खोटं काय सांगता ह्याची सदीना पिठी खावता माझ्या पोटात चावरी करता आणि म्हणजे काय सकाळी उठलो काय पाणी जाऊन धावता याला भरात.
ओ ओ बाबा, ए ए, काय बोलायचं असतं?
आणि मोठेपणा सांगता जेवण करतोय यादा मोठा जेवणावाला होय तर
हो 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 हो, सगळी कामं तुम्ही थोडी मदत कराल तर नाही?
होय तर माका गावात कोण फिरतलो या घरात तर गावात कोण फिरतलो?
हो, हे कारण पुढे गेलात की झालं.
आपण का चढू एक लक्षात ठेव, माणूस गरीब असातो, माणूस गरीब असातो पण स्वाभिमानी होयो.
काय? हम्म, बरोबर आहे.
पण स्वाभिमान सुद्धा कितको होयो आपल्या मरणाक वत्ता कामा नये.
किती? बरोबर आहे. माणसाला स्वाभिमान जरूर असावा. पण बाबा, आपण आज हे असं का बोलता?
हा त्याचा कारण असा, माझो जो आजो मेलो तो स्वाभिमानान मेलो आपल्या कर्मात, म्हणून या सांगायचा येईल तुका
का काय झालं? काय एवढे स्वाभिमानी होते?
नुसतो स्वाभिमानी आयुष्यात बोललेलो शब्द कधी पाठी घेऊक नाही, दुसऱ्याचा कधी ऐकान घेऊक नाही.
मग एवढे स्वाभिमानी?
तेव्हा शपथ
मग बाबा, साधारण तुम्ही कुणाच्या वळणावर गेलात?
का हा बापाशी तो स्वाभिमान किया काढतो? मी या माझ्या बापाशीच्या वळणार गेलोय.
मी असं का बोलले?
कित्या
आजोबांचे काही काही गुण नातवात उतरत असतात.
आजाचो एकय गुण माझ्यात नाही, तेव्हा शपथ आजाचो एकय गुण माझ्यात नाही.
असं काय घडलं?
गंमत काय झाली, आजाक आमच्या रोज मजान रात्री उठाची सवय.
हा, का फिरायला जाण्यासाठी?
फालते काही नाही काय गोयला तू रात्री 12 वाजता फिरायला जाता कोण मजा रात्री?
एखाद्याला सवय असली तर.
सवय नाही. मधीच कित्या उठा मजान रात्री एका जावच्यासाठी एका गो मेल्या इराक त्याला होणार.
का? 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 असं सांगा ना.
रोज जावची सवय.
हा.
एक दिवस काय गंमत झाली, सगळी भायली बुतुरली कामात गेल्या आणि खळ्यात इलो घरात जाव.
काय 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 घडला? हा. हा.
खळ्यात इलो तर काय सांगतलं, तेव्हा शपथ असो आवाज येऊक लागलो. मोरशी पडशी दात पडशी.
ओ, तुमच्या या आवाजाने मी एवढी घाबरले, मग आजोबा किती घाबरले असतील.
हा आजो आमचो भीतो नाही, वांदराच्या काळजाचो होतो.
काय बोलता?
तेव्हाच्या वांदराक तशी भय भीती काय नाही, पडलो पाठी धरत मरतलो. तेव्हाच्या आवाज कडेसून येता उन्हान पाठी परतान बघलो तर आमच्या घराच्या बाजूतून जाता पानांची वरते त्या पांदीत आवाज येऊक लागलो.
आहे.
गेलो परत, गेलो परत पांदीत आणि खालच्या वाटेत बघल्या परत आवाज, परत आवाज दिल्यावर खालते बघल्या, अजिबात भियाक नाही.
आजोबा भयभीत झाले.
खालते बघल्यान तर काय बघतलो, जो येतो मोठो रेडो, जो येतो मोठो रेडो.
काय?
आणि रेड्यावरती त्याच्यापेक्षा मोठो यम बसलेलो.
यमदेवता.
होय तर.
पुढे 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 काय घडला?
आणि तो यम पुढे जाय होतो वरच्या वाटात.
हा.
आजो आमचो थंय पुढ्यात उभं राहिलो यमाच्या.
हा.
आणि यमाक विचारता, ए ए यमधर्मा, उनाक लागलो होडे वरच्या वाटात खंय चललं? तडे म्हातारा शितारा कोण नाही. यम सांगता त्याका, नाही नाही, वरच्या वाटात एका म्हाताऱ्याचो घटका भरलो, त्याचे परान हाडूक जातोय.
बापरे.
आजो सांगता चल सून पाटी पाटी उनाक लागलो जावचोय नाही, आता त्याचे परान व्हरतलो, पण आजपासून 15 दिवस तुझी गुटली उतरतो.
हा. हा.
आजाक सांगल्या.
आजोबांना सांगितलं आता.
होय तर.
पुढे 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 काय घडला?
आजो काय त्याका सांगता, आजपासून 15 दिवस तू माझी गुटली उतरते आणि मी बघतो तुझ्यासारखे यमधर्म कितके बघले सांगता.
अशी अशी धमकी आजोबांनी यमदेवता.
यमाक भियायचा आजो आमचो झाला होणार लागलो. 15 दिवस ती आणि मिया झाला.
हा.
यम बोललो, वरच्या वाटात गेलो, वरच्या वाटात गेलो, त्या म्हाताऱ्याचे परान घेतल्या. परान घेतल्यावर तरी आरड पडली. आजान आरड ऐकल्याबरोबर आजाचे पाय थरथर.
भयभीत झाली.
होय तर सबळ नडे नेसान वडा करू लागला. देवाच्या खोटा सांगणार नाही. आणि झाला बाबा कसा बसा उजाडला उजाडला आणि आजो आमचो घरात आपलो यारा दर्यो घालता. आता करतलो काय, 15 दिवसांनी माझी यम गुटली उतरतलो. पण तकलेन आमचो आजो हुशार हा, मोठो कारागीर कलाकार ना नको, कलाकार घेणेवाल्या सुद्धा कलाकार उतरतो.
हुशार, उत्कृष्ट कलाकार.
तेव्हा कलाकार मिळाला उत्कृष्ट कारागीर तकली चलयल्या आणि काय केल्या, मातयेचे 7 पुतळे तयार केले.
कारागीर. काय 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 केलं?
7 आपल्यासारखे.
सात पुतळे.
हा, जसो आपण होतो तसो पुतळो पाटो काढतो, आजाक पुढे काढतो, आजाक पाठी काढतो.
हा,
हिंमत नाही वळखणाऱ्याची. याच्यात तो आजो खयचो आणि पुतळे खयचे. आणि 7 पुतळे करता करता 15 दिवस झाले. 15वा दिवस उजाडल्यावर आजो सावध झालो, सावध झालो आणि सकाळी उठलो आणि सगळे मातयेचे पुतळे केल्यान ते खळ्या कसे उभे करून ठेवले, एका रांकेत उभे करून ठेवले.
एका रांगेत.
बोलता बोलता झाली मजा रात झाली. आजा परत आवाज दिलो, आजो खऱ्याच सावध झालो आवाज दिल्याबरोबर.
मग
आणि काय केल्या, जे पुतळे उभे करून ठेवले त्याच्या मध्ये उभं राहिलो आपण होतो, हलणं नाही, बोलणं नाही, डुलणं नाही, कळणं नाही.
आपण देखील उभं राहिले. हा हा.
आणि झाला यम खळ्यात दिलो. यम तो म्हातारो ओळखतलो कसो यमधर्माची माझा चुकला उठल्या म्हणजे काय. आणि उठलो आणि यमाच्या पुढ्यात गेलो आणि यमधर्माक विचारता, ए यमधर्मा, तुया जो सांगतो कारागिराचा वाईट चुकला काय त्या सांग. तर होणार लागलो उठान माझ्या पुढ्यात दिलो, ह्यात तुझा चुकला. थंयसरच आजाराच्या फाट टाकल्या आणि आजाची पुतळी घेऊन गेलो. आणि माणसाक स्वाभिमान इतको आपले मरणार कोणता कामा.
आणि तुमच्या आजोबा तुमच्या बाजूने चूक झाली.
काय करूया नाही
बाबा, माणसाला स्वाभिमान जरूर असावा, पण तो स्वाभिमान धुळीत मिळवण्या एवढा नसावा, तर त्याच्या मर्यादा प्रत्येकानं पाळल्या पाहिजे.
होय होय होय
मर्यादेचं उल्लंघन झालं तर माणसाचं जीवन मातीमोल व्हायला कितीसा वेळ लागेल. पण बाबा, आता विलंब नको, लवकरात लवकर जाते आणि पाणी घेऊन येते.
हो.
कौंडिण्यपूरच्या राजप्रसादाचा त्याग केला, भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ मानिलं आणि त्याच कर्तव्याच्या परिपूर्ततेसाठी किंवा या अरण्याचा मार्ग स्वीकारला. ज्या कौंडिण्यपूरची जबाबदारी ज्या राजा वीरमणीनं आपल्या माती घेतली, माझ्या प्रजेच्या सुखासाठी झटत असताना, माझ्या प्रजेच्या सुखासाठी झटत असताना या विश्वासवंताला एकच आकार निर्माण झाला. माझ्या कौंडिण्यपूरवर संकट निर्माण झाला. लहान लहान अर्भकांचं अपहरण, अविवाहित स्त्रियांचा बळी, तिन्ही सांजेच्या वेळी येणारी ती दुर्गंधी, या साऱ्या गोष्टीनं किंवा माझी प्रजा त्रस्त झाली. आणि हाच विचार मनाच्या ठिकाणी असताना त्रैलोक्य वंदनीय नारद महामुनींचं आगमन झालं. घडलेला सारा वृत्तांत त्यांना कथित केला. त्रैलोक्य वंदनीय मार्ग सुचविला. हे सारं घडतंय याला कारण कोण असेल तर कालकेतू मांत्रिक होय. आणि त्या कालकेतू मांत्रिकाचा शोध घेण्यासाठी संप्रती अरण्याच्या ठिकाणी आलाय खरा, पण जोपर्यंत कालकेतू मांत्रिक मिळत नाही तोपर्यंत आमच्या मनाला समाधान होत निघालो या देहाचा त्याग करून त्या दिशेनं.
हा.
ओम ब्रह्मणे ब्रह्म उपाय.
वा, आशीर्वाद आहे. राज्याची सन्मान्य राजा. र म्हणजे रेत आणि ज म्हणजे जनता. ज्या रेतीच्या रक्षणार्थ या अरण्यात तू आलास, पण ज्याचा शोध करण्यासाठी तू आलास, पण सांप्रत काय पाहतोय तू विचारी दिसू लागला.
होय, यालाही कारण आहे.
कोणतं?
त्रैलोक्य वंदने माझ्या प्रजेच्या हितासाठी झटण्याचं कार्य राजा वीरमणी आपल्या जीवनात करतोय आणि ज्या कर्तव्याच्या परिपूर्ततेसाठी तुमच्या मार्गदर्शनाला अनुसरून या अरण्याचा मार्ग राजा वीरमणीनं स्वीकारला.
हा. हम्म. हा. हम्म.
काल की तू मांत्रिकाचा शोध मी घेतोय, पण काल की तू मांत्रिक मात्र आमच्या दृष्टीस पडत नाही.
हा. आणि राजा तुझ्या दृष्टी सुद्धा पडणार नाही, यालाही कारण आहे.
पडणार नाही काय म्हणून?
आणि हे कारण कोणतं असेल? दारुडी विद्येत पारंगत असणारा मात्र कालकेतू क्षणार्धात तुझ्या दृष्टी आड होतोय.
म्हणजे त्यानं गारोडे विद्येवर प्रभुत्व मिळविलं आणि गारोडे विद्या त्याच्याजवळ असल्या कारणानं आमच्या नेत्रात धूळ फेकण्याचं कार्य काल की तू मांत्रिका करवी केलं जात आहे.
हा. हम्म. हा.
पण सांगाव, या विश्वाच्या ठाई ज्या महामायेच्या आशीर्वादानं सृष्टी निर्माण केली गेली, ज्या नियतीने या विश्वात प्रत्येक गोष्टीला नियतीनं नियम ठेविले, या विश्वाची गोष्ट निर्माण झाली, त्या प्रत्येक गोष्टीवर मादी ठेवलेली आहे.
काय? हम्म. हा. हम्म.
मग गारोडी विद्येवर मात नाही का?
होऊ शकते ना. यावर एक मार्ग आहे आणि तो मार्ग कोणता असेल तर राजा तुला तुझ्या जीवनात शिवयाग करावा लागेल.
शिवयाग, शिवयाग केल्यानं माझी प्रजा भयमुक्त होणार आहे का?
हा.
शिवयाग केल्यानं माझ्या प्रजेवर आलेला अरिष्ट दूर होणार आहे.
हम्म. हो, निश्चितच.
हा आपला आत्मविश्वास ब्रह्मवाक्य जनार्दना, तुमच्या शब्दावर आमचा विश्वास आहे.
हा. मग?
मी माझ्या प्रजेच्या हितासाठी, माझ्या प्रजेच्या सुखासाठी जे संकट निर्माण झालं ते संकट दुरापास्त करण्यासाठी राजा वीरमणी शिवयाग नक्कीच आचरणात आणेल.
हा. हम्म. मग
पण मनात मात्र एक शंका निर्माण झाली.
शंका
मला सांगा, तो शिवयाग करत असताना हाती यज्ञ कंकण बांधून यज्ञ मंडपाच्या ठिकाणी यज्ञ कार्यासाठी राजा वीरमणी बसणार आहे.
काय? हा,
मग या संधीचा फायदा घेऊन काल की तो मांत्रिक आमच्या राज्यात प्रवेश करू शकतो, माझ्या प्रजेवर त्रस्त करून सोडू शकतो.
निश्चितच. हा,
मग हे संकट दूर कसं होणार आहे?
होईल ना. करू लागल्या दिनापासून ज्या भावई मातेची तुम्ही भक्ती केली तीच भावई माता प्रसन्न होऊन प्रसाद म्हणून तुला काय दिलं रे?
आईनं विजयी खडग दिलं, माझा बाळ संग्राम.
संप्रत कुणाजवळ आहे? मग प्रजेचं लक्ष तुझा बाळ संग्राम करणार आहे.
मग जर का संग्रामला संरक्षण करत असेल तर आज केवळ या माझ्या राज्यात शिवयाग करेल आणि तो शिवयाग करत असताना ही पावन जबाबदारी माझ्या बाळाच्या माथे देतोय.
हा.
अरे संग्राम,
आपला पूर्ण आपल्या पवित्र पदकमली नतमस्तक होतोय आशीर्वाद. सदैव कल्याण हो. त्रैलोक्य प्रथम देवर्षी नारदमुनी आपल्याही चरणी नतमस्तक.